नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार झालेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक रुपये क्विंटल. शहादा सोयाबीन लोकल, आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक चारशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक एकशे चौपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड, आवक दोनशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे तीन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक दोन हजार एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे आठ रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकोणनव्वद रुपये क्विंटल.
जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तेवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक सातशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. जावळा बाजार सोयाबीन लोकल आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक दोनशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे तेहतीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सतरा रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतराशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचं वाण पिवळा आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक चारशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचं वाण पिवळा आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचं वाण पिवळा आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकोणतीस रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचं वाण पिवळा आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचं वाण पिवळा आवक दोनशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचं वाण पिवळा आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे बारा रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचं वाण पिवळा आवक सातशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे शहाऐंशी रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचं वाण पिवळा आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचं वाण पिवळा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरगा सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचं वाण पिवळा आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तरी होते चोवीस जून दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.